नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता सकाळची पहाटे सव्वा सहाला चालायला आली. आज दिवस तारीख एक शनिवार. तर बघितलं इथे ही गाडी लालपरी बंद पडले. बस का थांबले विचारते ना. किती वाजता बंद पडली काही कल्पना नाही. आतमधले ड्रायव्हर कंडक्टर कोण दिसत नाही. दापोली आगारची बस आहे. नंबर आहे M H fourteen L X forty two eleven. गाड्या ह्या बस सारख्या अशा बंद पडत असतात रस्त्याला, पण जुन्या बस बघितल्यात मी शक्यतो. आता ही नवीन लालपरी पण बंद पडली, कमाल आहे. ड्रायव्हर कंडक्टर कोण दिसत नाहीत, गेलेत वाटतं. ही बघा, दापोली आगारची बस आहे. M H fourteen L X forty two eleven. Dapoli आगारची आहे गाडी, बंद पडले. काय झालं काय माहिती नाही, कधी पडली बंद काय माहिती. आता वाजले सव्वा सहा, मी चालायला आले तर बघितलं ही गाडी बंद पडले. ड्रायव्हर कंडक्टर कुठे दिसत नाहीत, आतमध्ये आहेत का काय माहिती नाही. बंद आहे गाडी. चम ही बघा लालपरी बंद पडले. आज वार आहे शनिवार, तारीख एक ऑक्टोबर दिवशी ही गाडी बंद पडले. रात्री किती वाजता बंद पडली काहीच कल्पना नाही. ड्रायव्हर कंडक्टर असेल तर त्यांना विचारलं असतं काय झालं वगैरे. अंधार होता म्हणून काहीच दिसत नव्हतं. तर ड्रायव्हर कंडक्टर हे बघा आतमध्ये झोपले. आता वाजले सात. पाऊस भरपूर पडत आहे, असं वाटत नाही आता थंडीचे दिवस आहेत, पावसाळा सुरू झाला असं वाटायला लागलंय. दिवाळी काय जाणवलीच नाही, काय हे झालं काय समजतच नाही. सगळं वातावरण बिघडलंय. केवढा हा पाऊस रात्रभर पडतोय, काल आज दोन दिवस आणि दिवसभर पण पडत असतो. असं वाटायला लागलंय जसं काय पाऊसच सुरू झालाय, पावसाळ्याचे दिवस आलेत.